बऱ्याच दिवसांना आज लहानपण आठवलं. आम्ही सूर्यावस्तीच्या या ठिकाणं सूर्याचा ढोह म्हणून वड्याला खूप मोठा ढोहा असायचा आणि त्याच्यामध्ये आम्ही लहानपणी मासं पकडायचो. परंतु त्यावेळेस कसं असायचं, दिवसभर पाणी हापसलं की थोडंसं एवढ्याशा चिंगड्या मिळायच्या. परंतु आज सुंदर निसर्गाचं रूप किती सुंदर आहे बघा. आपण मुळा मुठा नदीच्या कडेला या ठिकाणी कानगाव या ठिकाणी आहोत. चिचबन आहे शेजारी आणि या ठिकाणी आपण आता हे पाहताय की आम्ही जसं लहानपणी ते जाळीचं हे करायचो तशाच स्वरूपात आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आहे. या ठिकाणी मुलांनी मच्छरदाणी तिथं वापरून त्याचा वापर करून तिथं मासा उड्या मारतात आणि त्याच्यात मनानं गुंततात. एक तासामध्ये त्यांनी जवळजवळ 20 ते 25 किलो मासे पकडतात आणि आयतं मासे त्याच्यामध्ये जाऊन ओतत आहे. तर हे इतकं छान वाटत आहे की आज जणू काय आम्हीच या मुलांच्या रूपानं आम्हीच लहानपणी ज्या स्वरूपात मासं पकडत होतो तसंच आता हे लहानपण आज आठवलं बघा. परंतु मुळामुठा नदीचं पात्र हे अप्रतिम. या ठिकाणा दोन नद्यांचा आणि या ठिकाणा शेजारी जिथं चिचबन म्हणून आहे, शांतीलाल महाराजांचा मठ आहे. आम्ही लहानपणी त्या ठिकाणी मठामध्ये यायचो, शांतीलाल महाराजांचा आशीर्वाद घ्यायचो आणि या ठिकाणी आम्ही पोहत बसायचो. त्यावेळेस हे पूल आणि डॅम नव्हता, त्यावेळेस नाव होता आणि नावानं लोक मांडवगाणे आणि कानगाव याच्या दोन्हीचं येणं जाणं हे पंटांमधून व्हायचं. परंतु आता या ठिकाणी छोटा डॅम झाला, पूल झाला आणि पुलामध्ये आजचं हे रूप बघा, थोडं सुंदर रीतीनं आज पाहायला मिळत आहे. खूप दिवसातून हे दुर्मिळ दुर्मिळ चित्र म्हणजे या मुलांच्या रूपामध्ये आम्हाला आमचं लहानपणच पाहायला. 5 मिनिटात कालवण भाजू द्या.